जालन्यातल्या जाफ्राबाद तालुक्यालाही अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं तुफान झोडपून काढलंय. जाफ्राबाद तालुक्यातल्या टेंभुर्णी, आकोला देव इथं तुफान गारपीट झाली आहे आणि शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला हा घास पुन्हा एकदा निसर्गानं हिरावून घेतलाय. सोमवारी संध्याकाळी रिमझिम पावसाला आधी सुरुवात झाली, त्यानंतर मुसळधार पाऊस सुरू झाला आणि तुफान गारपीटही झाली. साधारण अर्धा तास इथं गारपीट झाली, त्यामुळे शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा आता अवकृपा झाली आहे. फळबागांचं यामध्ये मोठं नुकसान झालंय, तसंच उभी पिकं आडवी झालेली आहेत. सरकारनं आता लवकरात लवकर नुकसानग्रस्त शेती पिकं आणि फळबागांची पाहणी करावी आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करतात.
म्हणजे शेतकऱ्याच्या आयुष्यात समृद्धी आली का?
कारण जोपर्यंत शेतकऱ्या.
जालन्यातल्या जाफराबादमधली ही दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार असा पाऊस झाला. आधी रिमझिम पाऊस, मग मुसळधार आणि मग मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट झाली. गारपिटीचा अक्षरशः हा खच पडलेला गारांचा दिसतोय आणि शेतांमध्ये सुद्धा अशाच प्रकारे गारपीट झालेली, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान आहे.